नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज नवीन अशाच एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025. आज नेमका व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की आज मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील अग्रगण्य नाव असलेले लेखक दिग्दर्शक नागराज अण्णा मंजुळे यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं आज आपण नागराज मंजुळे यांच्या कार्याचा आढावा घेणारा व्हिडिओ या निमित्ताने बनवणार आहोत. माहिती अत्यंत इत्यंभूत आहे आणि स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघावा ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे. विद्यार्थ्यांनो, आज नागराज पोपटराव मंजुळे यांचा वाढदिवस असून त्या निमित्ताने आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. नागराज मंजुळे हे भारतीय तसेच हिंदी तसेच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नावलौकिक मिळवलेले दिग्दर्शक आणि वास्तववादी लेखन करणारे लेखक आहेत. त्यांच्या कलाकृतीने जगण्याला नवं बळ निर्माण होतं असे त्यांच्या कलाकृती आपल्याला दिसून येतात. नेमके नागराज मंजुळे यांचे कोणते कोणते चित्रपट आलेले आहेत आणि त्यांची कारकीर्द आतापर्यंत कशी आहे याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओ आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नागराज पोपटराव मंजुळे यांचा जन्म 24 ऑगस्ट 1978 रोजी जेऊर, सोलापूर जिल्ह्यातील जेऊर या छोट्याशा गावामध्ये झालेला होता. सुरुवातीचे दिवस त्यांनी वयाच्या 19व्या वर्षी ते पोलीस हवालदार म्हणून सिलेक्शन झालं होतं त्यांचं. आणि तसेच त्याआधी त्यांनी पुण्यामध्ये सिक्युरिटी गार्ड तसेच इस्त्रीवाला ही छोटी मोठी कामे करून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलेलं होतं. तसेच लेखणी आणि दिग्दर्शन कौशल्याने त्यांनी मायानगरीत म्हणजे मुंबईत एक स्वतःचे असे वेगळे अस्तित्व निर्माण करणारा कवी लेखक अशी त्यांची सुरुवातीच्या काळातील ओळख होती. त्यांची सुरुवातीच्या कारकिर्दीला या क्षेत्रामध्ये येण्याच्या सुरुवातीलाच त्यांनी पिस्तुल्या नावाची एक शॉर्ट फिल्म लघुपट तयार केला होता. त्यासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार हा मिळाला होता आणि त्या लघुपटामध्ये काम करणारा बालकलाकार सूरज पवार याला देखील राष्ट्रीय पुरस्कार हा देण्यात आलेला होता. तसेच या पिस्तुल्या शॉर्ट फिल्मची थीम अशी होती की शाळेत जाण्यासाठी लहान मुलाचा जो संघर्ष होता, इच्छा होते, पण गरिबीमुळे आणि औपचारिक शिक्षण मिळवण्यासाठीची असमर्थता दर्शवणारा हा चित्रपट लघुपट होता. आणि या चित्रपटासाठी लघुपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. आणि तेव्हाच नागराज मंजुळे एकदम चर्चेमध्ये आलेले होते राष्ट्रीय पुरस्कार मिळवून. त्यांचा दुसरा चित्रपट फॅन्ड्री होता, तोही सुद्धा खूप गाजला. तेथील कथा, कथानक, पटकथाही त्यांनी स्वतः लिहिलेली असल्यामुळे आणि दिग्दर्शनही स्वतः केलेले असल्यामुळे हा चित्रपटसुद्धा गाजला. गाणेही खूप गाजले, चित्रपटाची कथाही खूप रंजक होती आणि शेवटही त्यांनी एकदम समर्पक भावनेने केलेला होता. तसेच त्यांचा तिसरा पिक्चर होता सैराट, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील अख्ख्या जगाला वेड लावणारा चित्रपट सैराट म्हणून हा आहे. कारण या चित्रपटाने 100 कोटीचा गल्ला निर्माण केला होता आणि एकदम चांगले बॉक्स ऑफिसवर ते नाव कमवलेलं. हाऊसफुलचा बोर्ड अक्षरशः नाट्यगृहामध्ये, चित्रपटगृहाच्या बाहेर लागत होता. असा मराठीतला पहिला चित्रपट सैराट, ज्याचे लेखक आणि दिग्दर्शक नागराज मंजुळे होते, 100 कोटीचा गल्ला कमवणारा. चौथा त्यांनी लघुपट तयार केला होता पावसाचा निबंध, हाही खूप उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण होतं. या लघुपटाला 65व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट लघुपट म्हणून गौरविण्यात आलेलं होतं. तसेच त्यांचा पुढचा मराठीचा चित्रपट होता नाळ, हाही या चित्रपटातील गाणे ही अत्यंत सुंदर पद्धतीने संगीत संयोजक केलेलं होतं. अजय आणि अतुल यांनी उत्कृष्ट पद्धतीने संगीत केलेलं होतं. हा चित्रपट नाळ हाही दिग्दर्शन नागराज मंजुळे यांनी केलेलं होतं. त्यांचा पुढचा चित्रपट होता झुंड. सुपरस्टार अमिताभ बच्चनसारख्या व्यक्तींसोबत स्क्रीन शेअर करणं आणि त्यांच्यासोबत काम करणं हे नागराज मंजुळेसाठी खूप चांगली अचिव्हमेंट होती. नागराज अण्णांनीही चांगल्यारीत्या या चित्रपटामध्ये काम केलं आणि उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण, उत्कृष्ट पद्धतीने गाणे, लहान मोठ्या मुलांची टीम या झुंडच्या माध्यमातून त्यांनी सादरीकरण केलेले आहे. तसेच त्यांचा पुढचा चित्रपट होता घर बंदूक बिर्याणी. दक्षिण क्षेत्रातील मराठीतलं नाव सयाजी शिंदेसारख्या मातब्बर अभिनेत्यासोबत नागराज अण्णांनी उत्कृष्ट पद्धतीने काम केले आणि चित्रपटसृष्टीतील लोकांना एक अत्यंत चांगली मेजवानी या चित्रपटाच्या माध्यमातून दिलेली होती. नागराज अण्णांना या चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असतानाच उत्कृष्ट पद्धतीने चांगल्या कामानिमित्त पुरस्कारही मिळाले. ते नेमके पुरस्कार कोणते कोणते होते ते आपण बघूयात. त्यांना पहिला पुरस्कार तर राष्ट्रीय पुरस्कार पिस्तूल या शॉर्ट फिल्मसाठी मिळाला होता. तिथून ते प्रकाश झोतामध्ये आले. त्यांना पहिला पुरस्कार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2017 साली मिळालेला होता. त्यांचा दुसरा पुरस्कार उन्हाच्या कटाविरुद्ध हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध झाला होता. त्या कविता संग्रहास भैरू रतन दमानी पुरस्कार 2011 साली मिळालेला होता. याच उन्हाच्या कटाविरुद्ध काव्यसंग्रहाला त्यांना नारायण सूर्य काव्य प्रतिभा पुरस्कार 2014 साली मिळाला होता.
तसेच या उन्हाच्या काट्याविरुद्ध या कविता संग्रहाला तिसरा पुरस्कार दया पवार स्मृती पुरस्कार 2014 साली मिळाला होता. अशा या सर्जनशील नवउद्यम कवी, लेखक, पटकथाकार, निर्माता, दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी अल्पावधीतच आपले नाव चित्रपटसृष्टीत नव्हेतच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नाव कमवलेले आहे. आधुनिक युगातील सत्यजित रे अशी त्यांना उपमा देण्यात आलेली आहे. म्हणजे सत्यजित रे यांच्यासारखे दिग्दर्शन करणारा मराठी क्षेत्रातील युवा दिग्दर्शक अशी त्यांची उपमा आहे. तसेच नागराज मंजुळे यांनी अल्पावधीतच उत्कृष्ट कलाकृतींचे दर्शन देऊन मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील याला प्रेक्षकांना खिळवून ठेवलेलं आहे. असा कलाकार, नवीन नवीन वाटा चोखंदळणारा कलाकार, कवी मनाचा लेखक, वास्तववादी दर्शन करणारे आणि समाजमन जपणारे दिग्दर्शक नागराज मंजुळे अण्णा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. पुढे असेच नवीन नवीन उद्यमशील चित्रपटांची नवनिर्मिती मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी करावी आणि प्रेक्षकांना प्रेक्षागृहापर्यंत आणावे आणि मराठी चित्रपट हा प्रेक्षागृहामध्येच, नाट्यगृहामध्ये जाऊनच बघावं, हीच या वाढदिवसानिमित्त सदिच्छा. भावी आयुष्यात नवनवीन हिंदी आणि चित्रपटसृष्टी त्यांनी अजून चांगल्या चित्रपटांची निर्मिती करावी आणि मराठी माणसाला नवीन नवीन चित्रपटसृष्टीमध्ये संधी द्यावी आणि त्यांनी त्यांच्या चित्रपटामध्ये एकदम नवीन नवीन कलाकारांना ते संधी देत असतात. तसेच त्यांनी यापुढेही चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असताना मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये नवीन आणि ताज्या दमाच्या कलाकारांना संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा नागराजांना. धन्यवाद.